हल्ली मोबाईल वर एवढे गेम्स आहेत ते खेळा ना तुमच्या कष्टाच्या पैशांशी कशाला सई सई म्हणून खेळत बसताय अहो त्यांना समता, समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न्स निवडा गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा व वाहतूक सुरू होती या बेकायदेशीर वाळू तस्करीमुळे कोपरगाव तालुक्यातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था होत असल्याचे निदर्शनास आणून देत कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकारी तसेच महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना अवैध वाळू तस्करीवर वा तात्काळ आळा घालण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानंतर महसूल विभागाने अवैध वाळू तस्करांविरोधात धडक कारवाई सुरू केली असून विविध ठिकाणी दंडात्मक नोटिसा बजावण्यात आल्या आहेत काही ठिकाणी अवैधरित्या साठवलेली वाळू जप्त करण्यात आले असून फॉरेस्टच्या जमिनीतून चोरटी वाळू वाहतूक होत असल्याच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी चर खोदून वाहतूक रोखण्यात आली आहे मागील काही दिवसांत कोपरगाव का महसूल विभागाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तब्बल शेहेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे या कारवाईत सुमारे नव्वद लाखांचा दंड ठोठावण्यात आला आहे तसेच एकवीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे यासोबतच पंधरा प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या असून अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांना तब्बल पस्तीस कोटी रुपयांच्या नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे दरम्यान कोपरगाव तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी अवैध वाळू उपसा सुरू आहे त्या ठिकाणी महसूल विभागाची विशेष पथके तैनात करण्यात आली असून तात्काळ कारवाई केली जात असल्याचेही तहसीलदार सावंत यांनी स्पष्ट केले आहे दरम्यान महसूल विभागाच्या या कारवायांमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू तस्करांचे चांगलेच धाबे धाणले असून वाळू तस्करांच्या हायदोसामुळे त्रस्त असणाऱ्या नागरिकांना सध्या तरी दिलासा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे अनेक दिवसांपासून होत असल्याच्या तक्रारी जे आहे प्राप्त होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण काय कारवाई महसूल विभागाच्या वतीने करण्यात आलेली आहे अनधिकृत गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीच्या संदर्भात कोपरगाव तालुक्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपण पथकाची स्थापना केलेली आहे कोपरगाव तालुक्यामध्ये एकूण चौवेचाळीस किलोमीटरचं गोदावरी नदीचं पात्र आहे आणि पात्रालगत फॉरेस्टचा एरिया आहे त्या एरियामधून चोरी करणारे फरांड्याच्या माध्यमातून किंवा ट्रॅक्टरच्या माध्यमातून चोरी करण्याचा प्रयत्न करतात त्या अनुषंगाने आपण या ट्वेंटी फोर बाय सेवन पथकाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी गस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर एकूण शेहेचाळीस वाहनांवर आतापर्यंत आपण कारवाई केलेली आहे शेहेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई आणि वसुलीची कारवाई आपल्याकडनं काही झालेली आहे त्यानंतर जवळपास नव्वद पॉईंट तेवीस लक्ष रुपयाचा दंड आपण या वाहनांवर आकारलेला आहे आणि एकवीस एफ आय आर देखील दाखल केलेले आहेत हे वाळू किंवा गौन खनिज चोरी करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध एफ आय आर एकवीस एफ आय आर दाखल केलेले आहेत पंधरा प्रतिबंधात्मक केसेस केलेल्या आहेत त्यानंतर जिथं शेती क्षेत्रातून विना परवानगी उत्खनन केलेलं आहे अशा एरियामध्ये विशेषतः वेस सोयगाव तिथं जवळपास पस्तीस कोटी रुपयाचे गौन खनिज उत्खनन केल्याच्या दंडाच्या नोटिसा देऊन आपण सात बाराला पण त्याचे बोजे घेतलेले आहेत आणि एकोणीस वाहनांचे आपल्याकडे जे पैसेच भरत नव्हते अद्यापर्यंत त्यातले जे कोर्टाचे किंवा बाकीचे सोडून पंधरा वाहनांचा लिलाव करून जप्त केलेले पंधरा वाहन लिलावात देखील विकलेल्या त्या व्यतिरिक्त वन विभागामध्ये जे रस्ते आहेत जिथून चोऱ्या करण्याचा प्रयत्न केला वारंवार वारंवार वार आपण वन विभागात जाऊन आपण त्यांच्या रस्त्यांना बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु तिथं महिला आमच्या कर्मचारी आहेत का काही तलाठी कर्मचारी आहेत रात्री अपरात्री जाण्याला थोडा बाधा येते किंवा त्या एरियात जायला घाबरतात दुसरी गोष्ट अनेक वेळा त्या ठिकाणी आलेल्या फरांड्या जसे माहिती पडते तसं आपण फरांड्या किंवा त्यांचे रस्त्या वगैरे जे आहेत ते काढून नष्ट केलेल्या आहेत त्याला पण जाळलेलं आहे तीन बोटी देखील आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत या सगळ्या यांनी मागे आपण टीव्हीवर बातमी देखील पाहिली होती त्या अनुषंगानं आमच्याकडनं पूर्णतः प्रयत्न केला जात आहे गण खनिज वाहतुकीच्या अवैध उत्खननाला मायगाव देशमुख कुंभारी या ठिकाणी आपण कालच्या म्हणजे रविवारी सुट्टीच्या दिवशी आठ तारखेला चाऱ्या खाणलेल्या आहेत मोठमोठ्या चाऱ्या घेऊन त्या ठिकाणचे रस्ते रस्ते बंद करण्याचा पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे सध्या स्थितीत काय आहे कार्यरत आहे सध्या स्थितीत अवैध वाळू उत्खननाला जिथं कुठं माहिती मिळेल तिथं आमचं पथक जाऊन कारवाई करत आहे परवाच आम्ही पन्नास ब्रास वाळू साठा जप्त करून घरकुलासाठी मोफत उपलब्ध करून दिला काल देखील जवळपास दुसरीकडचा चाळीस ब्रास जो वाळू साठा होता तो देखील आम्ही जप्त केलेला आणि तो देखील आम्ही घरकुलांना साठी मोफत देण्याचा आदेश केलेले आहेत